अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या बुद्ध पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, आज 12 मे 2025, वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज पौर्णिमा आहे. बघा, प्रत्येक वर्षी वैशाख मासात येणाऱ्या पौर्णिमेला आपण भगवान श्री बुद्धांचा जन्मदिवस साजरा करतो, म्हणून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे म्हणतो. हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी, सकारात्मकता आपल्या आयुष्यात आणण्यासाठी, आपल्याला कोणाची काही पीडा लागलेली असेल, काही शत्रूंचा त्रास असेल, घरातील व्यक्ती आपल्याला सतत त्रास देत असेल, कुटुंबातील एखादा व्यक्ती आपल्याला काहीतरी टॉर्चर करत असेल, आपल्या जवळचा व्यक्ती आपला शत्रू बनला असेल, असा प्रत्येक त्रास दूर करण्यासाठी, शत्रूंच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी, जो कुठला आपला शत्रू असेल त्या शत्रूला आपल्या पायाशी आणण्यासाठी, आपल्या आयुष्यात काही जर तांत्रिक मांत्रिक गोष्टी असतील तर त्या दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज पौर्णिमेपासून ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्याजवळ ठेवली तर कधीही तुम्हाला शत्रूचा त्रास होणार नाही. घरातील कुटुंबातील कुठलीच व्यक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. आपल्यापैकी बरीचशी अशी लोकं आहेत की ज्यांना पौर्णिमा आणि अमावस्येचा त्रास होतो. पौर्णिमा अमावस्या जवळ आली की घरामध्ये क्लेश होतात, पैसा निघून जातो किंवा बरोबर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आणि अमावस्येला घरातील एखादा व्यक्ती आजारी पडतो. म्हणजे सतत घरात आजारपण येणं, घरामध्ये क्लेश होणं, पैसा न टिकणं, जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये अचानक घडायला सुरुवात होतात तेव्हा समजून जा की आपल्या आयुष्यात काहीतरी बाहेरील बाधा झालेली आहे. ही बाहेरील बाधा दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी तांत्रिक मांत्रिक बाधा नष्ट करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी आणि <clears throat> आपल्याला सतत होत असणारा जो काही आपल्याच कुटुंबातील व्यक्तींचा त्रास आहे हा कायमचा संपवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो खूप महत्त्वाचा आहे. जो उपाय फक्त पौर्णिमेलाच करता येतो. आजची पौर्णिमा ही अत्यंत शुभ आहे, कारण भगवान बुद्धांचा जन्मदिवस आणि पौर्णिमा दोनही दुर्मिळ शुभयोग एकत्र आलेले आहेत. बघा, सकाळपासून आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये उपाय सेवांची सुरुवात झाली असेल, अजूनही बऱ्याच लोकांनी काही केलं नसेल, अशा प्रत्येक व्यक्तींनी हा उपाय बघा. <clears throat> आपल्याला आज संध्याकाळी 6 ते 6:30 या दरम्यान, 6 ते 6:30 या दरम्यान कुठेही जिथे पांढऱ्या रुईचं झाड दिसेल तिथे जायचं आहे. समजा तुमच्या आजूबाजूला कुठे नर्सरी असेल, झाडांची नर्सरी, तुम्ही तिथे जाऊ शकता. त्यांच्याकडनं एक 50 रुपयाला छोटंसं पांढऱ्या रुईचं झाड विकत आणू शकता. मोठी झाडी असतील तर तुम्ही त्यांच्याच तिथून एक छोटंसं मूळ तोडून आपल्या घरी आणू शकता. जे लोक खेड्यापाड्यात राहतात तर त्यांच्या आजूबाजूला सहज पांढऱ्या रुईची झाडं असतात, तर तुम्ही तिथून पांढऱ्या रुईच्या झाडाचं एक छोटंसं मूळ आपल्या घरी आणा.
बघा, हे मूळ तुम्ही आत्ताच आणलं तरीही चालेल, फक्त उपाय 6:30-7 या दरम्यान आपल्याला करायचा आहे. आणलेलं मूळ जे आहे हे तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणात ठेवायचं आहे. त्याच्यावरती शुद्ध पाणी घालायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजल घाला आणि हे मूळ जे ते स्वच्छ धुवून घ्या. आता हे पांढऱ्या रुईचं मूळ स्वच्छ धुतल्यानंतर एका वस्त्राने म्हणजे कापडाने ते तुम्हाला छान पुसून घ्यायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. लाल पिवळं घेतलं तरीही चालेल, तुमच्याकडे कापड नसेल कागद असेल तुम्ही कागद घेतला तरीही चालेल. कापड किंवा कागद तुम्ही जे काही घेतलेलं आहे जिथे तुम्ही हा उपाय करायला बसलेले आहात तिथे तुमच्या समोर ठेवून द्यायचा. आता स्वच्छ धुतलेलं आणि पुसलेलं पांढऱ्या रुईचं हे जे मूळ आहे ते त्याच्यावरती ठेवून द्यायचं. यानंतर आपल्याला घ्यायच्या आहेत 7 काळ्या मिऱ्या. 7 काळ्या मिऱ्या जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा लक्षात ठेवा, त्या काळ्या मिऱ्या तुम्हाला तुमच्या घरातल्या त्या व्यक्तीवरून उतरवायच्या आहेत जो व्यक्ती सतत आजारी असतो. तुमचा भाऊ सतत आजारी असेल त्याच्यावरून 7 वेळा उतरवा. तुमची आई आजारी असेल तिच्यावरून उतरवा. समजा तुमच्या घरातील अशी एखादी व्यक्ती जी प्रत्येक सणाला किंवा प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक अमावस्येला घरात क्लेश करते, तुम्ही त्या व्यक्तीवरून ओवाळा. 7 काळ्या मिऱ्या तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळल्या तरीही चालतील. ज्यांना यश मिळत नाही किंवा ज्यांची प्रगती थांबलेली आहे अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ह्या 7 काळ्या मिऱ्या उतरवू शकता. त्यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर यायचं आहे. आपलं जे मेन दरवाजा असतो तो मेन दरवाजाच्या समोर यायचं आहे, उभं राहायचं आहे आणि तिथूनही 7 वेळा ह्या काळ्या मिऱ्या तुम्हाला उतरवायच्या आहेत. वरपासून खालपर्यंत 7 वेळा काळी मिरी उतरवून झाले की त्याच्यानंतर समोर ठेवलेल्या त्या कापडावर किंवा समोर ठेवलेल्या त्या कागदावरती 7ही काळ्या मिऱ्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता ह्या काळ्या मिरी आणि त्याच्यासोबत ठेवलेलं हे पांढऱ्या रुईचं मूळ, दोनही गोष्टी त्या कापडात किंवा त्या कागदात तुम्हाला गुंडाळायच्या आहेत. त्याची तुम्हाला छोटीशी पुडी बनवायची आहे. तयार केलेली जी पुडी आहे ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला शत्रू म्हणजे आपला जो कुठला शत्रू असेल त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. कुणीही जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, घरातलाच व्यक्ती सतत अपमानित करतोय, कुणीही असेल त्या व्यक्तीचं 11 वेळा नाव घ्यायचं. समजा आता मला माझ्याच घरातला व्यक्ती आहे रोहन, जो माझा छोटा भाऊ आहे, प्रचंड त्रास देतोय, मी त्याचं नाव घेणार रोहन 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 रोहन. समजा माझी सासू आहे जिचं नाव आहे कुसुमावती, जी मला भयंकर त्रास देते, मी तिचं नाव घेणार कुसुमावती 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 कुसुमावती. 11 वेळा फक्त या दोन गोष्टी आपल्या हातात पकडून त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जो तुम्हाला मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ह्रीम क्लीम ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं पुढे नाव घ्या, ह्रीम क्लीम रोहन वश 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 स्वाहा. त्या व्यक्तीला आपल्याकडे वश करायचंय, त्याचं शत्रुत्व संपवायचंय, जो काही तो आपल्याला त्रास देत आहे तो त्रास आपल्याला नष्ट करायचा आहे, म्हणून हा वशीकरणाचा मंत्र म्हणायचा आहे. श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम रोहन वश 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 स्वाहा. श्रीम ह्रीम लीला वश वश स्वाहा. श्रीम ह्रीम तृप्ती वश वश स्वाहा. श्रीम ह्रीम राहुल वश वश स्वाहा. श्रीम ह्रीम मंदार वश वश स्वाहा. श्रीम ह्रीम संजय वश वश स्वाहा. जे कुठलं नाव असेल ते मध्ये घ्या. हा मंत्र 51 वेळा म्हणा आणि त्याच्यानंतर पांढऱ्या रुईचं मूळ आणि त्याच्यासोबत घेतलेली ही काळी मिरी दोनही गोष्टींची पोटली आपल्यासोबत ठेवा. तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता, घरातल्या एखाद्या दक्षिण भागात ठेवू शकता, घरातल्या एखादा सदस्य असेल ज्याला याची सगळ्यात जास्त गरज असेल, उदाहरणार्थ तुमचा पती आहे की ज्याला यश मिळत नाही आहे, ज्याच्या मागे खूप व्याप लागलेले आहेत, त्याच्या पाठी जास्त शत्रुत्व आहे, त्याला जास्त बाहेरच्या गोष्टींचा त्रास आहे, तर तुम्ही ही पांढरी रुई आणि त्याच्यासोबत घेतलेली काळी मिरी तुम्ही तुमच्या पतीच्या सोबत त्यांच्या पॉकेटमध्ये वगैरे ठेवू शकता. तुम्ही तुमच्या मुलांसोबत ठेवू शकता. ज्यांच्यासोबत तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे त्यांच्यासोबत ठेवा. एक महिना म्हणजे पुढची पौर्णिमा येईपर्यंत कमीत कमी तुम्हाला हे सोबत ठेवायचं आहे. एका महिन्यात कितीही बाहेरचा असणारा त्रास कमी होईल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वश होईल, तुमच्या आयुष्यात असणारी नकारात्मकता, बाधा सगळं काही दूर होईल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.